नमस्कार, मी Vitthal Bhadmukhe, news twenty four Maharashtra लाईव्हच्या महाराष्ट्र कट्टा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपले कट्ट्याचे प्रमुख पाहुणे आहेत प्रणव सातभाई. तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra लाईव्हमध्ये. खरं तर प्रणव सातभाई हे डिजिटल पोर्ट्रेट आर्टिस्ट आहेत. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की सोशल मीडियावर ज्या पोर्ट्रेटने धुमाकूळ घातलेला आहे, अनेक सेलिब्रिटी असतील, अनेक जे राजकीय लोक असतील किंवा इतर जे क्षेत्रातली लोक आहेत ते आपल्या फेसबुक पेजवरनं किंवा इंस्टाग्रामवरनं जे डिजिटल स्वतःचं पोर्ट्रेट ते शेअर करतात, त्यामागचा जो हिरो आहे किंवा जो बनवणारा आहे तो प्रणव सातभाई आहे. प्रणव, काय सांगशील नेमकी? खरं तर एक तुझ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे, कारण कोणी सध्या हे करत नाहीये आणि त्यामुळे तुझ्यावर प्रचंड कौतुकाचा वर्षाव होतोय. मात्र ही नेमकी सुरुवात तुझी कशी झाली या क्षेत्रातली?
माझी ॲक्च्युली मी कॉलेज केलं nashikमधनं, मास कम्युनिकेशन केलं मी ग्रॅज्युएशनमध्ये. आणि कॉलेज करत असताना दुसऱ्या वर्षी लॉकडाऊन लागलं, कोरोना सुरू झालं. आणि पहिलं पहिली जी लाट होती कोरोनाची ती सगळ्यांनी जसे सुट्ट्या सुट्ट्या म्हणून छान एन्जॉय केली तशी मी केली. <laughs> आणि सेकंड वेव ज्यावेळेस आली त्यावेळेस मग थोडं फ्रस्ट्रेशन यायला लागलं की थर्ड इयर सुरू झालं होतं कॉलेजचं नुकतंच.
अच्छा,
आणि एक कॉलेज फोटोग्राफी किंवा हे थोडं बॅकग्राऊंड असल्यामुळे एडिटिंग स्किल थोडंसं माहिती होतं.
होतं. हां हां.
त्यानंतर फोटोग्राफी करायला जात असल्यामुळे कलर स्कीमचं जरा नॉलेज होतं. आणि मग हे सगळं वापरून काही मिक्सचर करता येऊ शकतं का असं म्हणून एक सुरुवात केली एडिटिंगला. आणि करत गेलो मी, काहीतरी नवीन करूया, चेहऱ्यांवर प्रयोग करूया.
पण मग तू असं काही शोधलं का, काही संकल्पना तू तयार केली का आपण काय करू शकतो?
नाही, काही नाही, असं काही नाहीये. मी मला एक इच्छा अशी होती की आपण फोटो एडिटिंग करूया, नवीन नवीन लोकांना छान काहीतरी वेगळं एडिट करून देता येते का असं ट्राय करूया कोरोनामध्ये.
अच्छा,
पण मग बघता बघता एक थोडंसं शेडिंग करायला लागून गेलो. त्यानंतर जरा अजून त्याच्या डीप फोटोशॉप किंवा या सगळ्या सॉफ्टवेअरच्या थोडं डीप जाऊन अजून थोडं स्टडी केला, युट्यूबला वगैरे सगळं माहिती घेतली. मग असं काहीतरी पेंटिंग स्वरूपातलं आपण करू शकतो, जे डिजिटल आर्टवर्क असेल असं आपण म्हणू शकतो.
ओके. हां हां.
पार्ट ऑफ एडिटिंग आहे नो डाऊट, पण टच आहे त्याला पेंटिंगचा. सो असं काहीतरी आपण करू शकतो. आणि मग ते करायला मी सुरुवात केली. मग अगदी सुरुवातीचे काही पोर्ट्रेट एक वेडेपणा,
पण तुझं पहिलं पोर्ट्रेट कधी तयार झालं आणि ते कोणाचं तू बनवलेलं होतं पहिलं, आणि त्यामध्ये किती चुका झाल्या होत्या?
पहिलं पोर्ट्रेट म्हणण्यापेक्षा <laughs> सुरुवातीचे बरेचसे पोर्ट्रेट चुकलेच होते. म्हणजे ते काय हे माझ्या पुढे क्वेश्चन मार्क होता की मी हे काय करतोय. तर मग ते घरच्यांना दाखवायचे, मित्रांना दाखवायचे, अरे हे नाही काय वेडेपणा करतो असं म्हणून ते सोडून दिले गेले. पण पहिलं पोर्ट्रेट जे माझं व्हायरल झालं होतं ते शरद पोंक्षे सरांचं होतं.
अच्छा,
हा, नुकतंच मी त्यांचं पोर्ट्रेट केलं आणि ते लकीली रात्री त्यांना पाठवल्यानंतर ते त्यांनी त्यांच्या वॉलला शेअर केलं होतं सकाळी उठल्यावर. मग माझी जरा एक्साइटमेंट अजून वाढायला लागली की म्हणलं अरे आवडतंय लोकांना. मग मी अजून थोडा स्टडी केला त्याच्यावर, थोडं डीप जाण्याचा प्रयत्न केला आणि मग मी करत गेलो पोर्ट्रेट. मग मी काही सेलिब्रिटी लोकांची केली, काही पॉलिटिशियन लोकांची केले, फ्रेंड फॅमिली यांना म्हणलं तुम तुमचेही करणार होतो.
कोरोना काळात जवळपास हजार पोर्ट्रेट तू तयार केले पूर्ण.
हो, माझा हजारचा टप्पा पूर्ण झाला होता ज्यावेळेस मी करायला सुरुवात केली. आणि अशी ती एक्साइटमेंट होती सगळी की आज याचा फोन येईल, उद्या कोणाशी तरी नवीन बोलणं होईल, कोणाशी तरी नवी ओळख होईल, असं म्हणून त्या एक्साइटमेंटमध्ये मी पोर्ट्रेट करत गेलो. ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस मी एक रेग्युलर कॉलेजमध्ये जाणारा विद्यार्थी होतो आणि ज्यावेळेस सगळं ओपन झालं, कोरोना वगैरे संपलं, लॉकडाऊन ओपन झालं, त्यावेळेस माझ्या नावावर वर्ल्ड रेकॉर्ड होतं.
स्टुडंट. हा, येस. ते वर्ल्ड रेकॉर्डसाठी त्यांचं काय क्रायटेरिया होतं, म्हणजे तू कसं त्यासाठी प्रयत्न केला?
त्यांना मला शो करावा लागलं सगळं, पण अप्रोच मला त्यांनी केलं होतं. ज्यावेळेस म्हणजे वर्ल्ड रेकॉर्ड ही कन्सेप्टच मुळात नवीन होती, कारण माझं फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते पूर्ण वैद्यकीय क्षेत्रातलं आहे.
बरोबर बरोबर, वडील डॉक्टर वगैरे आहे.
वडील डॉक्टर, माझे आजी आजोबा डॉक्टर होते. सो वर्ल्ड रेकॉर्ड किंवा विश्वविक्रम असं काही असतं आणि ते आपल्यापर्यंत येईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं.
पण ते पुढे आपण बोलूच.
पण
पण जेव्हा तू आता सांगितलं की वैद्यकीय क्षेत्रातलं होतं, बऱ्याच आईवडिलांना किंवा आजो आजोबा म्हणजे आजी आजोबांना वाटतं की आपण ज्या क्षेत्रात काम करतोय त्याच क्षेत्रात आपल्या नातवाने मुलाने काम करावं. मग तुला असं जेव्हा तू इकडे येत असताना तुला काही असं सांगितलं त्यांनी की तू वैद्यकीय क्षेत्रातलंच करायला पाहिजे होतं वगैरे?
पोर्ट्रेट ही गोष्ट खूप नंतर सुरू झाली. ज्यावेळेस मी कॉलेज हे फोटोग्राफीचं करणार आहे हे ज्यावेळेस मी घरी सांगितलं, तोच माझ्या घरी मोठा बॉम्ब होता.
अच्छा, हा,
कारण पप्पांचं असं म्हणणं की आपल्या सगळा सेटअप रेडी आहे हॉस्पिटलचा, तू फक्त येऊन तुला डॉक्टर लावून नावापुढे बसायचंय फक्त खुर्चीवर, पेशंट पण तुझं मोस्टली सगळे रेडी आहेत.
बरोबर
कारण त्यांचं जवळपास पप्पा चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करताय, सो त्यांचा क्राऊड आहे सगळा, पेशंट किंवा त्यांना कनेक्टेड लोक सगळे आहेत.
बरोबर
सो त्यांचं म्हणणं होतं की तू मग नीट कर, नीटची एक्झाम दे आणि डॉक्टरकीचं शिक्षण घे. म्हटलं नाही पॉसिबल मला, <laughs> मी नाही करू शकत डॉक्टर, मला मी मला करायचे तर मी फोटोग्राफीच करेन, नाही तर मला नाही वाटत दुसरं काही होऊ शकतं माझ्याकडनं. तसं म्हणून मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. पहिलं वर्ष छान झालं माझं कॉलेजमध्ये, पण सेकंड इयरपासून वेव आल्या कोरोनाच्या.
बरोबर. तुझ्या नावावर अनेक रेकॉर्ड आहेत, इतर देखील आता तू रेकॉर्ड करतोय. मात्र ही सगळं आपण वातावरण बघतोय गेल्या काही दिवसांपासून तुझ्यावर जी कौतुकाचा वर्षाव होतोय, कौतुकाची थाप पडते, कसं वाटतं आता?
ती सगळी स्वामींची कृपा आहे. <laughs> म्हणजे मी फक्त निमित्त मात्र आहे यामध्ये, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्या सगळ्या लोकांपर्यंत मी कनेक्ट होणं, हे मला नव्हतं माहिती की असं सगळं इतकं इझी पॉसिबल होईल. ते इझी म्हणण्यापेक्षा त्या लोकांनी पण तसं रिस्पॉन्स केलं मला प्रत्येक गोष्टीला.
म्हणजे अनेक सेलिब्रिटींनी देखील.
सेलिब्रिटी झालं, पॉलिटिशियन लोक झालं, बऱ्याचशा वेगवेगळ्या क्षेत्रातले जे मोठे मोठे लोक आहेत, सगळ्याच क्षेत्रातले लोक मला आता सध्या कनेक्टेड आहेत. सो या सगळ्या लोकांना आवडत गेली ती गोष्ट आणि म्हणजे आपला बघण्याचा व्ह्यू असतो किंवा आपल्याला असं वाटत असतं, पण ते लोक खूप छान असतात सगळे. असं मला ज्यावेळेस मी त्यांच्याशी बोलतो, त्यांच्यामध्ये बऱ्याचदा राहतो, त्यावेळेस मला कळतं की ते लोक खूप छान असतात बोलून. ते रिस्पॉन्स करतात. नवीन कोणी असेल तर त्याला ते खूप छान उचलून धरतात, त्याचं कौतुक करतात आणि त्याच्यामुळे माझाही उत्साह वाढतो नवीन काहीतरी करण्याचा.
असं कोणतं पोर्ट्रेट तू बनवलं की ते बनवल्यानंतर समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया ऐकून, तो कोणत्याही क्षेत्रातील व्यक्ती असेल, तुला खूप आनंद वाटला की अरे यार आपण या क्षेत्रात आलो आणि वेगळं काहीतरी नाव कमावलं?
माझ्यासाठी पोर्ट्रेट जर्नीमध्ये तर असे खूप प्रसंग आलेत की ज्याच्याने मी थपकलो होतो अगदी. पण जर असं स्पेशल पोर्ट्रेट विचाराल तर मी एक सिंधुताई सपकाळांचं पोर्ट्रेट केलं होतं. ज्यावेळेस ते गेल्यात त्यावेळेस मी ममताताईला मी कॉन्टॅक्ट केला आणि तिला म्हटलं की मी माईंचं एक पोर्ट्रेट करतोय.
हम्म हम्म.
तर ती म्हणे आपण भेटूया. म्हटलं ठीक आहे. मग मी ते पोर्ट्रेट घेऊन गेलो तिला दाखवायला आणि जी तिची पहिली रिॲक्शन होती ती अजूनही माझ्या अंगावर काटा येतो की मी ती कधीच नाही विसरू शकत. तिने मला एकच वाक्य वापरलं होतं की आता आई आहे माझ्यासोबत काय. आणि त्यानंतरच मग आम्ही
म्हणजे एक हुबेहूब जिवंतपणा वाटतो त्या पोर्ट्रेटमध्ये.
हो, त्या दोघींचं मी केलं होतं, सोबतचा फोटो होता आणि त्याचा मी पोर्ट्रेट केलं होतं. तर तिथे मला बोलली, माझी एक खंत होती की मी तिला बोलता बोलता बोललो की म्हटलं ताई अगं मी माईंना नाही भेटलोय कधी. पण तिचं एकच वाक्य होतं की नाही तू भेटलायस तिला, तू याच्यात नाही भेटलायस तिला. आणि माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट होती की मी असं कोणाला तरी काहीतरी दिलं दिलं आहे की फिजिकली जरी ती व्यक्ती तिच्याजवळ नाहीये तरी पण ते तिला भासणार नाही कधी. तो लाईव्हनेस मला देता आलाय तिला, किंवा ते जे पण मी काय केलंय त्याला आपण पोर्ट्रेट म्हणू, फोटो म्हणू, जे पण मी काहीतरी केलंय त्याच्याने ती खुश झाली आहे.
बरोबर.
आणि तिच्यासाठी तिची आई तिला परत मिळाल्याचा जो एक आनंद आहे तो माझ्यासाठी खूप मोठा होता.
खरं तर तू कोरोना काळामध्ये अनेक लोक घरी बसलेली होती, मात्र या वेळेचा तू सदुपयोग करून घेतला. मित्र काय म्हणतात आता?
मित्र खूप काही म्हणतात होता.
<laughs>
<laughs> तो काळच असा होता की खूप लोक त्या काळात मोठी झालीत, खूप लोक निगेटिव्ह पण बऱ्याच लोकांना फेस करावं लागलं. पण तो टाइम होता, तो प्रत्येकाला कसा हँडल करायचा तो त्याच्या हातात होता. आणि माझेच बरेचसे मित्र असे आहेत की त्याच काळात बऱ्याचशा लोकांना जॉबही मिळाली, नवीन ऑनलाईन त्यावेळेचं सगळं होतं आणि बऱ्याच लोकांची जॉबही गेलीत. सो ते प्रत्येकाचं आपण म्हणू शकतो की डेस्टिनीमध्ये जे होतं ते झालं.
साधारणतः एक पोर्ट्रेट बनवण्यासाठी किती वेळ लागतो आणि त्याला तू कसं ऍडजस्टमेंट करतो तुझ्या बाकीच्या वेळेची वगैरे, कसं असतं तुझं सगळं शेड्यूल कसं असतं?
साधारण ही पूर्ण गोष्ट आहे फोटोवर डिपेंड आहे की फोटोची क्लिअरिटी, त्याच्यावर काम किती आहे. एक साधारण म्हणायला गेलं तर साडेतीन चार तास मला स्टार्ट लागतात, एक बेसिक तेवढा वेळ लागतो. त्याच्या पुढे मग जसं त्याच्यावर काम असेल तेवढा वेळ ते घेतं. त्यानंतर याचा प्लस पॉईंट असा आहे की आधी याची सॉफ्ट कॉपी रेडी होते, त्याच्यामुळे आपण केवढी छोटी किंवा केवढी मोठी आपण त्याची फ्रेम करू शकतो जर आपल्याला साईज वाईज.
साईज, साहेब.
आणि सध्याचं शेड्यूल माझं हेच आहे, म्हणजे मी फोटोग्राफी करतो, शूट्स पण असतात, पण पोर्ट्रेट ही जर्नी माझी रात्री स्टार्ट होते. सगळं दिवसभराचं शेड्यूल आटपलं की मी रात्री करायला बसतो निवांत. मग त्यावेळेस आपल्याला कोणी आवाज देत नसतं, फोन वाजत नाही, डिस्टर्ब काही होत नाही, मग मी त्यावेळेस पोर्ट्रेट करतो.
डिस्टर्ब काही होत नाही.
मग आता सध्या तरी असं होतं की बऱ्याचदा ऑर्डर्स असतात कंटिन्यू, त्याच्यामुळे ते पोर्ट्रेट कंटिन्यू चालू असतात.
सिंधुताईंचं पोर्ट्रेट तू बनवलं, मात्र तुला असं कोणाचं पोर्ट्रेट वाटत होतं की बनवावं, मात्र ते तुला जमलं नाही, असं काही झालं कधी?
नाही आला असा प्रसंग, कारण काय होतं की दिवसभर टीव्ही, सोशल मीडिया या सगळ्यावर आपण ऍक्टिव्ह असतो. कोणाला कोणाचा तरी फोटो आपल्याला दिसतो, तो मनाला भावतो आणि वाटतं असं की आज रात्री आपण हे करूया, हे पोर्ट्रेट आपण साकारूया.
बरोबर.
माईंचं ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस, पहिलं पोर्ट्रेट ज्यावेळेस मी केलं त्याच वेळेस ताईचा आणि माझा विषय झाला होता की आता आपण एक्झिबिशन करूया. ताई मला स्वतःहून बोलली होती की माईचा ह्या या दिवशी वाढदिवस आहे आणि त्या दिवसाला अनुसरून आपण एक एक्झिबिशन प्लॅन करूया. तर त्यावेळेस मी माईचे तीस पोर्ट्रेट केले होते वेगवेगळे, आणि आता ते कायमस्वरूपी ताईंनी मांजरीत, म्हणजे माईंचा जो आश्रम आहे पुण्याचा मांजरीमध्ये, ते कायमस्वरूपी तिने तिथे लावलेत.
अच्छा,
आणि माझ्यासाठी वर्ल्ड रेक वर्ल्ड रेकॉर्डपेक्षा पण ती गोष्ट खूप मोठी आहे की माझे पोर्ट्रेट कायमस्वरूपी अशा ठिकाणी लागले जिथे खूप लोक व्हिजिट करतात, आणि माझ्यासाठी आता तो खूप जिव्हाळ्याचा विषय आहे.
बरोबर.
म्हणजे ममता ताईला कनेक्ट होणं पण आणि माईंचे पोर्ट्रेट करणं पण.
अजून कोणाचं पोर्ट्रेट बनवायचं असं स्वप्न आहे तुझं?
खूप आहेत.
<laughs> एक स्वप्न सांगशील एक?
<laughs> नाही सांगता येणार, असे खूप आहेत. मला खूप लोकांचे करायचे आहेत, खूप लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत, खूप लोकांना भेटायची इच्छा आहे. आणि म्हणजे माझी एक वैयक्तिक ॲज अ फोटोग्राफर माझी इच्छा होती की बिग बींपर्यंत पोर्ट्रेट जावं, अमिताभ सरांपर्यंत पोर्ट्रेट जावं, आणि ते मागच्या दोन महिन्यापूर्वी गेलं आणि त्यांनी ते सिग्नेचर करून मला पाठवलं परत, छोटी कॉपी त्याची करून. सो नंतर आमचं असंच रँडमली ज्यांच्या थ्रू ते गेलं होतं त्यांच्याशी माझं बोलणं झालं, तर म्हणे त्यांना भेटता येईल आणि मला त्यांना भेटायची खूप इच्छा आहे.
मग कधी वेळ दिलाय?
नाही, प्रयत्न करूया. <laughs>
खरं तर एक्झिबिशन nashikमध्ये देखील झालेलं होतं, पुण्यात झालं. कसा रिस्पॉन्स मिळतोय लोकांचा?
छान मिळतं, लोकांना नवीन बघायला मिळतंय काहीतरी. nashikमध्ये माझे दोन झालेत, पुण्यात माझं एक एक्झिबिशन झालं. लोकांना काहीतरी नवीन बघायला मिळतंय, लोक क्युरियस आहेत, कसं करतोस, काय करतोस. म्हणजे अगदी अरे असे पण लोक मला भेटलेत एक्झिबिशनमध्ये की ते येणार, एखाद्या पोर्ट्रेट समोर त्यांना आवडलं ते बसणार खुर्ची टाकून, ते मला विचारणार की हा मला एक्सप्लेन कर कसं केलंस पूर्ण. आणि मग मलाही मजा येते की असं कोणीतरी क्युरियस क्राऊड आपल्याकडे येतोय किंवा लोकांना उत्सुकता आहे त्याबद्दल काहीतरी, आणि मी मी एक्सप्लेन करतो सगळं. आवडतं लोकांना, आणि लोकांना स्वतःला बघायला जास्ती आवडतं फ्रेममध्ये.
बरोबर. स्वतः <laughs> आतापर्यंत साधारण किती बनवले तू पोर्ट्रेट
<laughs> सध्या चौदाशे पोर्ट्रेट माझे पूर्ण आहेत.
आणि तुझ्या नावावर कोण किती आहे रेकॉर्ड?
वर्ल्ड रेकॉर्ड तर माझ्या नावावर, वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डचा वर्ल्ड रेकॉर्ड हा सगळ्यात मोठा माझ्या नावावर आहे. कला दर्पणचा महाराष्ट्र भूषण मला मागच्या एक दोन महिन्यापूर्वी मिळाला. त्यानंतर असे असे बरेचसे आहेत लिस्ट <laughs> की सात आठ पुरस्कार आतापर्यंत मिळालेत. आणि सध्या काय होतंय की काही कॉलेजेसमधनं, म्हणजे माझ्यासाठी ती खूप छान गोष्ट असते की माझ्याच बरोबरचे मित्र मैत्रिणी जे असतात माझे, त्या लोकांशी संवाद साधण्याची संधी मला मिळते गेल्या काही महिन्यांपासून. मी काही कॉलेजेसमध्ये म्हणजे बोलवलं जातं की तू कशी तुझी जर्नी आहे किंवा कसं तू सुरुवात केली हे सगळं सांगायला. आणि मग कळतं की नवीन लोकांचं किंवा नवीन मित्रांचं विजन खूप छान आहे. ॲज अ म्हणजे स्वतःचं काहीतरी करायचं आहे किंवा ती धडपड ती जाणवते त्यांच्या बोलण्यात. बरेचसे मुलं मला प्रश्न विचारतात वेगवेगळ्या फील्डशी रिलेटेड किंवा याच्याशी रिलेटेड, याच्यातही खूप लोकांना यायची इच्छा आहे. सो बघूया, मला खूप आवडतं त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला. आणि
पण प्रणव, काय होतंय आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून तरुणांमध्ये कुठेतरी नोकरी मिळत नाही म्हणून प्रचंड तणाव असतो किंवा नैराश्यात जातात ते. मात्र जर आपल्यामध्ये काही कला असेल वेगळं करण्याची, जसं तू केलं आणि एक नाव कमावलं, आज एक चांगला आर्टिस्ट म्हणून तुझं नाव घेतलं जातं आणि चांगली लोक घेतात ज्या क्षेत्रामध्ये काम करतात, तू तरुणांना काय संदेश देशील की नेमकं आपण काहीतरी वेगळं करायला हवं? कारण बऱ्याच वेळा नोकरी मिळाली नाही की आत्महत्येसारखं पाऊल देखील उचलतात. या तरुणांना काय सांगशील?
मला असं वाटतं ना, पहिले एक थोडा वेळ आपण आपल्यासाठी घ्यावा, जो मी घेतला होता. मी वर्ष घेतलं होतं घरात घरच्यांना सांगायला की तुम्ही जे म्हणताय ती गोष्ट होऊच शकत नाही माझ्याकडनं कधी. थोडंसं आपण आपलं परीक्षण करायला हवं की आपल्यात काय आहे, आपण काय करू शकतो किंवा आपण एक कुठपर्यंत पळू शकतो. आपण खरंच जर नोकरीसाठी बनलेलो असू तर नोकरी मिळेल, मिळूच शकतो. आपण आर्टिस्ट होणार असू तर आपण आर्टिस्ट होतोच, पण त्याच्यासाठी आपले एफर्ट्स लागतात. आणि म्हणजे मी माझ्यावरनं एक गोष्ट शिकलोय की कामातली सातत्य खूप महत्वाचं आहे. तुमची कन्सिस्टन्सी जेवढी असेल त्या कामाप्रती तेवढं तुम्हाला अजून वरती बूस्ट मिळत जातो. आणि तुम्ही आता हे म्हणताय, पण बराचसा वर्ग मी माझ्यासोबतचा, माझ्याच वयाचा बराचसा वर्ग मी असा बघतोय की त्यांना नोकरीपेक्षा स्वतःच काहीतरी करायचंय यासाठी खूप धडपड करतात ते.
बरोबर, स्वतःच अस्तित्व.
मग ते व्यावसायिक शिक्षण घेतात. माझ्याच बॅचला खूप मुलं आहेत जे व्यावसायिक शिक्षण घेत आहेत. सध्याच्या नवीन सोशल मीडिया किंवा युट्यूब वगैरेमुळे तर नवीन ट्रेंड खूप नवीन नवीन व्हायरल झालेत.
बरोबर.
पाहिजे ती माहिती तुम्हाला उपलब्ध होते सगळीकडनं. सो याचा उपयोग खूप लोक करतात. जे नाही करत आणि ज्यांना मला माहीत नाही आता, पण त्यांना येतं डिप्रेशन, ते हातपाय नाही मारत मग. <laughs>
खरं तर जेव्हा आपल्या अंगामध्ये म्हणू शकतो की काहीतरी कला असेल तर आपण या डिप्रेशन मधून बाजूला राहू शकतो.
तेच झालं कोरोनाच्या काळात. मी फ्रस्ट्रेटच होत होतो, कारण मला बाहेर पडायचं होतं. मला मला बाहेर जाऊन सुरुवातीला काय झालं की मी ज्यावेळेस फोटोग्राफी सुरू केली ना, त्यावेळेस मी बर्डिंग करायचो. बर्डिंग फोटोग्राफी माझं आवडता विषय, की अगदी उडणाऱ्या पक्षाचे मी पंख टिपायचो, एवढं शार्पनेस आहे माझ्या फोटोग्राफीमध्ये. सो मी फ्रस्ट्रेट झालो होतो, कारण घराच्या आजूबाजूला काहीच नव्हतं आणि मला सवय होती की बाहेर पडायचं, कुठेतरी ट्रेकिंगला जायचं, काहीतरी शूट करून यायचं, नेचर, लँडस्केप, बर्डिंग काय जे असेल.
बरोबर.
मग सेकंड लॉकडाऊनमध्ये मला यांनीच सपोर्ट केलं.
की नाही, म्हणजे फ्रस्ट्रेट होण्याची ती वेळ नव्हती आणि ते ते वयही नव्हतं. एकवीस बावीस मध्ये फ्रस्ट्रेट होऊन काय करणार?
बरोबर.
<laughs> सो ते वयही नव्हतं. मला पोर्ट्रेटनीच मदत केली वर येण्यासाठी. आणि ब- त्या दरम्यान पोर्ट्रेट सोबतच एक गोष्ट अजून एक छान झाली की नवीन लोकांच्या संपर्कात मी येत गेलो आणि मग नवीन गोष्टी शिकत गेलो आणि मग कळत गेलं की आपल्यात काय कमी आहे आणि अजून काय अचीव्ह करायचं आहे आणि दुनिया कुठे चालली आहे सगळी, खूप पळायचं आहे अजून.
बरोबर. हे सगळं तुझं यश बघून आता आईवडिलांच्या काय भावना आहेत?
आता ते न्यूट्रल आहेत <laughs> की ते प्र- ते सपोर्टिव्ह आहेत आणि माझ्यासाठी तो खूप मोठा प्लस पॉईंट होता.
<laughs> पण आई वडील हा कार्यक्रम बघतीलच, त्यांना काय सांगावं असं वाटतंय तुला की त्यावेळेस ते जे म्हणत होते आणि आता तू जे करतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना तू काय संदेश देशील?
नाही, मी पप्पांना एक वाक्य काय म्हणतो की तुमची इच्छा होती नाव कुठे डॉक्टर लावायची, मी या क्षेत्रात लावतो आता.
वा.
<laughs>
खरं तर आपण इथेच थांबूयात, कार्यक्रमाची वेळ संपत आलेली आहे. प्रणव सातभाईने ज्या पद्धतीने सांगितलं त्याच्या क्षेत्रातली त्याची जी जो जर्नी आहे, प्रवास आहे, तो त्याने या ठिकाणी मांडलेला आहे. खरं तर हे जे क्षेत्र आहे ते वेगळं आहे आणि त्याच्यावर जे कौतुक होतंय ते मोठ्या प्रमाणात होतंय, त्यामागचं कारणही तसंच आहे. आणि एक विशेष म्हणजे त्याने कोरोना काळात केलेली ही म्हणजे हा प्रवास सुरू केलेला आहे आणि कोरोना काळात बऱ्याच लोकांनी आत्महत्येसारखं पाऊल उचललं. मी यासाठी सांगतोय वारंवार की तुम्ही लगेच नैराश्यात जाऊ नका. शेवटी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष करावा लागतो, संकट येत असतात, मात्र त्यावर कुठेतरी आपण मात केली पाहिजे. आपण आयुष्यात नक्कीच यशस्वी होऊ शकतो. इथेच थांबूयात. पाहत राहा news twenty four Maharashtra live.